तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस, वेळ दुपारी साडेतीन वाजताची. सात लाखांपेक्षाही जास्त ज्यू लोकांचा जीव घेऊन जर्मन हुकुमशहा Adolf Hitler स्वतः स्वतःच्या डोक्याला पिस्तूल ताणून उभा होता.
आणि ठॉय, त्याने स्वतः स्वतःच्या हाताने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. बरं, त्या दिवशी फक्त एकट्या हिटलरचा जीव गेला का? तर नाही. हिटलरने आत्महत्या करण्या अगोदर आपल्या तीन लोकांचा जीव घेतला, जे त्याच्या सगळ्यात खास होते. पण या मर्डरला अंजाम देण्याची सुरुवात झाली होती त्याच्या मृत्यूच्या चोवीस तास अगोदर, एकोणतीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. एकोणतीस एप्रिलच्या दुपारी तीन वाजता आपल्या जीवापेक्षाही प्रिय असलेल्या जर्मन शेफर्ड जातीचा कुत्रा मोंटीच्या तोंडात हिटलर सायनाइडच्या कॅप्सूल जबरदस्तीने टाकत होता. मोंटीच्या तोंडात कॅप्सूलचे विष जाताच पॉयझनिंग होऊन मॉन्टी जमिनीवर आडवा पडला. मॉन्टी हा कुत्रा होता ज्याला हिटलरने आपल्या लेकरांप्रमाणे सांभाळलं होतं. मग हिटलरने आपल्या प्रिय असलेल्या जर्मन शेफर्डला विष का दिलं? खरं सांगायचं म्हणजे हिटलरला स्वतःच एवढं कठोर पाऊल उचलणं योग्य वाटत नव्हतं. मग प्रश्न असा निर्माण होतो की हिटलरने असं का केलं? काळजावर दगड ठेवून हिटलरला हे पाऊल उचलणं भाग पडलं. त्याचे दोन कारण आहेत.
सगळ्यात अगोदर हिटलर त्या सायनाइड कॅप्सूलच्या विषाची तपासणी करत होता. कशासाठी? तर पुढच्या चोवीस तासानंतर तो त्या सायनाइड विषाची कॅप्सूल आपली पहिली बायको इवा ब्राऊनला खायला देणार होता. आणि दुसरं कारण हे होतं, हिटलरची इच्छा नव्हती की त्याचे कुत्रे त्याच्या मृत्यूनंतर त्यांनी दुःख मानून घ्यावं किंवा रशियन्स आर्मीकडून तो हरल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर रशियन्सनी त्याचा राग हिटलरच्या कुत्र्यांवर काढू नये ही त्याला भीती वाटत होती. आणि म्हणूनच त्याच्या कुत्र्यांना दुसऱ्याकडून असा त्रास होऊ नये ही त्याची इच्छा होती. आणि म्हणूनच त्याने आपले प्रिय मॉन्टी आणि वुल्फ या कुत्र्यांसोबत आणखी चार कुत्र्यांचा जीव घेतला. या चारही कुत्र्यांचा जीव घेतल्यानंतर हिटलरने अश्रू गाळत सगळ्या कुत्र्यांना त्याच्या गार्डनमध्ये गाडून टाकलं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की हिटलरने आपल्या कुत्र्यांना का मारलं, पण त्याच्यानंतर त्याने आपल्या बायकोला सुद्धा म्हणजे इमाला सुद्धा मारलं. ते कशासाठी? तर ऐका, हिटलरला कळून चुकलं होतं की त्याचा मृत्यू जवळ आलाय. मग असं असतानाही त्याने आपल्या मृत्यूच्या एक दिवस अगोदर हिमासोबत लग्न का केलं? बरं, आता लग्न केलं तर आपल्या प्रिय आणि नव्या नवरीला त्याने विष देऊन का मारलं? हे समजून घेण्यासाठी हिटलरच्या मृत्यूच्या थोडं काही तास अगोदर आपल्याला जावं लागेल. एकोणतीस एप्रिलच्या रात्री बारा वाजता तेहतीस वर्षाची इवा ब्राऊन तिच्या बेडरूममध्ये long black dress, diamond watch, gold bracelet, diamond necklace घालून सजून धजून उभी आहे. पुढच्या एक तासात ती आपल्या सोळा वर्षाच्या प्रेमाचं रूपांतर लग्नात करणार आहे.
म्हणजे खेमा सतरा वर्षाची होती तेव्हापासून ते हिटलरच्या प्रेमात पडली होती आणि तेव्हापासून हिटलर आणि खेमाने आपले हे रिलेशनशिप वर्षानुवर्ष लोकांपासून लपून ठेवलं होतं. फक्त हिटलरचे काही खास ऑफिसर्स लोकच या रिलेशन बाबत जाणून होते. हिटलर आणि इवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तर होतेच, पण राहण्यासाठी त्यांनी वेगवेगळे बेडरूम बनवले. दोघांची बाथरूम शेजारी एक खोली होती, जिथं हे दोघे बसून संध्याकाळी पाच वाजता दररोज एकत्र चहाचे फुरके मारत गप्पा मारायचे. कधी कधी एखाद्या खेळात सहभागी व्हायची, त्यावेळी घरी यायला उशीर झाल्यानंतर हिटलर परेशान होऊन तिला सारखा फोन करायचा आणि जोपर्यंत हिमा घरी येत नव्हती तोपर्यंत तो झोपू सुद्धा शकत नव्हता. आता ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा युद्धाच्या वेळी दररोज हेमाला फोन करून हिटलर तिची खुशाली विचारायचा. इमाचा बायोग्राफर हेगबी गोर्टमेकर याच्या बायोग्राफीमधून हे उघड झालं की हे दोन्ही कपल एक नॉर्मल सेक्स लाईफ एन्जॉय करत होतं, एकमेकावर प्रचंड प्रेम करायचं, पण पब्लिकच्या समोर त्यांनी गेल्या पंधरा वर्षात कधीच आपल्या प्रेमाचं आणि रिलेशनचं रूपांतर लग्नामध्ये केलं नव्हतं. त्याचं पहिलं कारण असं होतं की हिटलरला नेहमी वाटायचं की तो हिमाला पुरेसा वेळ देऊ शकणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या पत्नीला आपण कधीच मूल देऊ शकणार नाही, कारण हिटलर मूल पैदा करण्यास सक्षम नव्हता. साध्या भाषेत तुम्ही नपुंसक किंवा त्याला गे समजा. हिटलरच्या फर्स्ट मेडिकेशन आणि ड्रग्स ड्रिंकिंगमुळे त्याची फर्टिलिटी कॅपॅसिटी नष्ट झाली होती आणि त्यामुळेच मूल पैदा होणं अशक्य झालं होतं. पण असं असूनही हिटलर आपली गर्लफ्रेंड खीमाच्या खूप क्लोज होता आणि तिच्यावर त्याचं आणि त्याच्यावर तिचं प्रचंड प्रेम होतं. पण असं असूनही हिटलरला का असं वाटत होतं की तो हिमाला वेळ देऊ शकणार नाही? त्याचं कारण होतं त्यावेळी हिटलर आणि रशिया यांच्यात एक प्रकारची दुश्मनी होती. त्याचं रूपांतर कधी युद्धात होईल आणि समजा त्यात आपला पराभव झाला तर रशियन आपल्याला मारतील ही भीती त्याला सतत वाटत होती आणि त्यामुळेच हिटलर आपल्या मृत्यूच्या एकोणचाळीस तासांपूर्वी एका रूममध्ये आपली विल म्हणजेच वसीहत वाचत होता आणि त्याच वेळी दुसऱ्या एका रूममध्ये युवा सजून धजून लग्नासाठी उभी होती. पंधरा वर्षाच्या रिलेशन नंतर ते आता लग्न करणार होते. अगोदर सांगितल्याप्रमाणे हिटलर ही वसीयत वाचत होता. त्यात असं लिहिलं होतं की आज एकोणतीस एप्रिलला आम्ही लग्न करणार आणि तीस एप्रिलला दोघे स्वखुशीने जीव सोडणार, कारण त्याची इच्छा होती रशियन्स पुढे आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवून जिवंत सापडणे त्याच्या बुद्धीला पटत नव्हते. त्याच्या वसियतमध्ये त्याने असंही लिहून ठेवलं होतं की त्याच्या मृत्यूनंतर त्याची बॉडी जाळून टाकण्यात यावी, आमच्या शरीराला आमच्या पश्चात ना कुणी टच करावं आणि नाही कुणी त्याची अवहेलना करावी. हा त्याच्या इतिहासातला खूप मोठा निर्णय होता, तो त्याचा एकट्याचा नव्हताच. एकोणतीस एप्रिलच्या दुपारी दोन वाजता इमासोबत जेवण करत असताना आणखी दोन सेक्रेटरींच्या समोर त्याने एकत्र घेतला होता. हिटलरचा हा निर्णय ऐकताच दोन्ही सेक्रेटरी आणि इमा चकित झाली, पण कुठलेही आडेवेडे न घेता ती मरायला तयार झाली. फक्त तिने एकच इच्छा व्यक्त केली की ती मरताना सुंदर दिसावी, म्हणजेच मरणानंतरही तिचे शरीर रक्ताने माखलेले नसावे.
वसियतमध्ये लिहिल्याप्रमाणे रात्री एक वाजता लग्न सोहळा पार पडला आणि त्यानंतर दारूची पार्टी सुरू झाली. या पार्टीत डॉक्टर्स, नर्सेस, हिटलरचे जवळचे सगळे अधिकारी कर्मचारी सामील झाले होते. साडेतीन वाजता पार्टी संपल्यानंतर हिटलर आणि इमा लग्नानंतरच्या सुहाग रात्रीसाठी एका खोलीत गेले. त्यांनी अगोदरच ठरवलं होतं की मरणानंतरही इवा सुंदरच दिसण्यासाठी सायनाइड कॅप्सूल खाऊन मरेल, तर हिटलर पिस्तूलमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करेल. दोघांनीही नशेतच आपली लग्नानंतरची पहिली आणि शेवटची सुहागरात एकत्र साजरी केली. तीस एप्रिलच्या सकाळी सहा वाजता हिटलरला सूचना मिळाली की रशियन सैन्याने त्यांच्या जवळ रिचस्टॅगवर कब्जा केलाय. ही बातमी ऐकताच हिटलरला आपली हार आणि मृत्यू एकदम समोर दिसायला लागला. पण त्याची शेवटची उमेद होती की रिचस्टॅग नंतर रशियन सैन्य पुढे सरकणार नाही. पण पुढच्या तीसच मिनिटात त्याची ही शेवटची उमेद सुद्धा संपली. यानंतर त्याला पुन्हा दुसरी सूचना मिळाली की रशियन सैन्य तुफान ताकदीने त्याच्याकडे सरकू लागले. दुपारी साडेबारा वाजता हिटलर ज्या तहखान्याच्या मध्ये लपून बसला होता तिथं सुद्धा परिस्थिती आता गंभीर बनली होती. आता हिटलर ना कुणाशी बोलत होता. त्यानं शेवटचं सांगितलं की आता आम्ही लगेचच हे जग सोडून जातोय, तुम्ही पुढच्या काही तासात आम्हाला जाळून टाका. पुढे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तो आपल्या सैनिकांना शेवटचं भेटायला गेला आणि त्यांना भेटून तो thank you म्हणाला. कशाबद्दल? तर त्या सैनिकांच्या शेवटपर्यंतच्या आत्मसमर्पण आणि जांबाज कामगिरीला thank you म्हटल्यानंतर हिटलरच्या तोंडातून मृत्यूपर्यंत पुन्हा कोणते शब्द बाहेर पडले नाहीत. सगळ्यांची भेट झाल्यानंतर हिटलर आपली शेवटची फेवरेट डिश खाण्यासाठी लंच होमकडे गेला. यावेळेस मात्र तो जीवनात एकटाच जेवण करत होता आणि हे त्याच्या जीवनात पहिल्यांदाच घडत होतं, कारण त्याच्या सेक्रेटरींनी जेवण करण्यास नकार दिला तर इवा सकाळपासूनच आपले रूम लावून बसली होती. पण जशी मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली तशी ती पुन्हा नटण्या थटण्यासाठी मेकअप रूम मध्ये गेली आणि इकडे शेवटचे अश्रू गाळत हिटलर एक एक घास तोंडात टाकत होता आणि दुसरीकडे इवा आपले मृत्यूसमय आपल्या अंगावर कोणते कपडे असावेत असा विचार करत कपडे बदलत होती. सरते शेवटी तिने आपल्या लग्नाची वेळ घातलेला ब्लॅक ड्रेस घातला. तेव्हा दोघे आपल्या जीवनाचा शेवटचा श्वास घेण्यासाठी तयार झाले. आता दुपारचे साडेतीन वाजले होते. इना आणि हिटलर आपल्या बेडरूम मध्ये जातात आणि काही वेळात बाहेर उभे असलेल्या सेक्रेटरी आणि कर्मचाऱ्यांना एक गन शॉटचा आवाज ऐकू येतो. रूमच्या बाहेर उभे असलेले सगळे हिटलरचे लोक शोकसागरात बुडतात. काही मिनिटांपर्यंत त्यातील कुणीच कुणाशी काही बोलत नव्हतं. काही वेळानंतर त्यांना हिटलरची शेवटची इच्छा पूर्ण करायची होती, हिटलरचे शरीर अग्नीच्या स्वाधीन करून. सैनिकांनी रूममध्ये जाऊन इमा आणि हिटलरची बॉडी घेऊन बाहेर आले आणि ठीक तीन वाजून पन्नास मिनिटांनी हिटलर आणि इमाला त्यांनी अग्निडाग दिला.
सैनिकांनी त्याची राख त्याच्या कुत्र्याच्या अंत्यविधीच्या ठिकाणी शिपडून टाकली. या कहाणीवरून हिटलर जगासाठी अत्यंत वाईट होता, पण असंख्य नाझी आणि त्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी तो एक फरिश्ताच होता. आपल्या कुत्र्यालाही आपल्या दुश्मनाकडून त्रास होऊ नये म्हणून अगोदरच काळजी घेणारा हिटलरची एक बाजू आणि त्यासोबतच लाखो जीव यहुदींना हाल हाल करून मारणारा हिटलरची दुसरी बाजू जगासमोर आल्यात.